तर नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. महिलांनो, तुमची विशेष काळजी घ्या, कारण आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि कुटुंबामध्ये जो आपला वेळ जातो कामामध्ये, त्यामुळं आपण आपल्या आरोग्याकडून खूप दूर फेकले जातो. आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. तर माझं तुम्हाला कळकळीचं एवढंच म्हणणं आहे, कळकळीचं एवढंच सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडं दुर्लक्ष करू नका. हात जोडून विनंती आहे तुम्हाला. कारण काय झाले, माझी एक मैत्रीण आहे, तर तिला सगळ्या सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तिचं असं झालं होतं की तिच्या नंदेला कॅन्सर होता आणि नंदेला कॅन्सर असल्यामुळं ती तिचं केमो वगैरे सुरू होतं. तर नणंद हिच्याबरोबर शेअर करायची काही गोष्टी, हिच्याबरोबर बोलायची की केमो सुरू असल्यानंतर खूप त्रास होते, सहन नाही होत ते, कॅन्सर खूप, म्हणजे ते एकमेकींना त्या कॅन्सरच्याबद्दल बोलायच्या. मग ह्या भाऊजाईला त्याचे लक्षणं जाणवत होते, पण तिनं घरी तिला त्रास होते, कुटुंबामध्ये एक कॅन्सरग्रस्त आहे म्हणून घरी तिनं कोणाचबरोबर कधीच वाच्यता केली नाही. त्या नणंदेचे ट्रीटमेंट सुरू होती. पहिल्या स्टेजला कळलेलं की बाबा तिला कॅन्सर आहे म्हणून, आणि मग तिच्यावर उपचार सुरू झाले आणि ह्यांचं अधूनमधून बोलणं सतत सुरू असायचं. तर त्या दो ती नणंद हिच्यापाशी रडायची आणि हिला वाटायचं की बाबा आपण कशाला बोलून आणखीन तिला त्रा म्हणजे त्रास द्यावा किंवा मग दुखवावं, तिला वाईट वाटल, परत मग घरच्यांना तरी का बोलावं असं पण तिला वाटायचं. आणि मग तिने तिसऱ्या स्टेजला जाईपर्यंत ती कुठलीही गोष्ट घरामध्ये बोलली नाही. आणि ज्यावेळेस तिला जास्त त्रास व्हायला लागला त्यावेळेस नवऱ्याच्या समोर तिनं ती गोष्ट बोलली. तेव्हा नवऱ्यानं हॉस्पिटलला धाव घेतली आणि मग हॉस्पिटलमध्ये तिचे वेगवेगळे चेकअप केले. तिला कॅन्सरचीच ट्रीटमेंट सुरू झाली आणि शेवटी तिला कळलं की तिला थर्ड स्टेजला स्टेजचा कॅन्सर आहे. तर ते कळल्यानंतर सगळे हतबल झाले. अगदी कमी वयामध्ये तिला कॅन्सरनं ग्रस्त ग्रासलेलं होतं. ट्रीटमेंट सुरू झाली, केमो सुरू झाला, हरली ती आणि हरून खचली मनामध्ये. तिच्या मुलीचं लग्न तिच्या डोळ्यादेखत व्हावं या अपेक्षेनं तिच्या मुलीचं लग्न ठरवलं गेलं. मुल मुलीचं लग्न झालं आणि लग्नाची जी तयारी होती त्या लग्नाच्या.